सोलापुरातून आहे. Akkalkot तालुक्यामध्ये भीषण दुष्काळ परिस्थिती आहे. अक्कलकोटच्या दृष्टीने महत्त्वाचं असणाऱ्या कुरनूर धरणानं पूर्णपणे तळ गाठलाय. प्रशासनाच्या नियोजनाअभावी अक्कलकोटला पाणीबाणी निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अक्कलकोटमधल्या कुरनूर धरणानं आता तळ गाठलेला आहे आणि त्यामुळेच नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत असं सध्या चित्र पाहायला मिळत आहे. थेट जाऊया अक्कलकोटला, त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी अभिषेक आदप्पा उपस्थित आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया.
Akkalkot तालुक्यामध्ये तीव्र पाणी टंचाई जाणवताना आपल्याला दिसून येते. आपण सध्या Akkalkot तालुक्यातील कुरनूर धरणात आहोत. या धरणाची अवस्था आम्ही झी चोवीस तासच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. एकंदरीत जर पाहिलं तर अगदी तळ गाठलेला या धरणानं आपल्याला दिसून येतोय. हे जे कुरनूर धरण आहे तालुक्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं धरण म्हणून या धरणाची ओळख आहे. आसपासची शेती,
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
बऱ्याचशा गावांना पाणी पुरवठा, Akkalkot शहराला पाणी पुरवठा याच धरणातून केला जातो. आता सध्या जर Akkalkot शहराची जर परिस्थिती आपण पाहिली तर पंधरा ते सोळा दिवसांना पाणी पुरवठा त्या ठिकाणी होत आहे. त्यामुळं आता हे जे धरण आहे पूर्णपणे तळ गाठलेलं आहे. त्यामुळे आसपासचे शेतकरी असतील, अक्कलकोटवासी असतील, मोठ्या या पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. Abhishek Adeppa, Zee media, Solapur.